अहो, बापरे, देख, देख.
मैं कैसी लग रही हूँ?
बापरे.
आप सभी को बताओ.
अरे.
तुझं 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 चोटी कैसे लगी को बोलते?
उसको क्या?
मेरा बहुत अच्छी चोटी है.
मेरा नहीं, माझं.
हाँ, क्या बोलूं अभी?
माझं.
माझ्या चोटी अच्छी अच्छी.
माझी को क्या बोलते?
देख तू हिंदी में मेरा बोल रही.
छान बोलते, छान बोलते, छान बोलते.
अरे, दूसरा बोल.
काय दाखव?
मैं जूम करके दिखाती हूँ, देखो. दवाई बनती दो ना.
हाँ, हाँ. दवाई दवाई पिला दे, पहिले दवाई पिला दे. तर नमस्कार.
स्कूल की कैसी भी बड़ी मुश्किल से बनाई गायों की.
2 तासाला बनवूया. ए, तेरी भी दिखा तो.
दिखाना.
आप सभी तो देखते ही हो मेरी हमेशा.
खूप सुंदर वाटते का नाही? बर बर, क्या दिखा रे बेटा?
दीदी की चोटी.
मराठी में बताओ. दीदीची चोटी बनवली बोलो. हा हा, भाई एमएल आहे ना?
हाँ.
ओपन करू बघा दवा. पहिले अरे हे की काय वो मेरे वो से पोच के जा, कारण गायला पण सर्दी.
इधर तो zoom करके दिखाएंगी.
मला इधर काय लागलं? मेरे नाक इधर सूजन आ गई क्या?
देखा तो ये. ना, मोटा मोटा हो गया थोड़ा सा.
हाँ, निकाल. हाँ, निकाल, अच्छे से पोछो हैंकी से.
ये देखो गाय की चोटी, रुको.
ते बघा.
ये देखो, स्कूल की है, क्यों नहीं दिख रही अच्छे से?
मैं स्कूल जाऊंगी आज.
थोड़ा zoom
ये देखो.
स्कूल जाऊंगी मैं आज.
ये देखो, <laughs> दो दो चोटियां.
स्कूल जाऊंगी मैं स्कूल.
ये कितना खुश हो गई वो.
स्कूल जाऊंगी.
गाय, बताओ कैसे दिख रहा, कैसा लग रहा है आपको?
चप्पल पहन कर स्कूल.
हमें ये काय आली बली संतोष.
ये तो दिमाग खराब करो.
अहो, बापरे, देख, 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 तुला से देख लेते थे, बाबा.
ए, उसका आगे का फुगा है, वो फुगा.
पप पप दिखा, पप देखते. ये देखो ऊपर कितना प्यार.
दिखा गायू.
ऊपर मुंडी करके दिखाओ ना इसमें, मैं कैसी लग रही हूँ करके.
बता कैसी लग रही है तू. इधर इधर बता दो जरा, माइक पे बता दो.
इधर इधर इधर. अरे उधर दिख, बात करना, मैं कैसी लग रही हूँ?
मैं कैसी लग रही हूँ?
बाप रे.
आप सभी को बताओ.
अरे, इधर ला, इधर से बताते हैं.
उधर से.
हाँ.
ये देखो इसकी चोटी कितनी
रुको, तर पिलून बांधले. एक रुक, मराठी में बात करके बता दो थोड़ा. तो बोलो, मी कशी वाटते आता, कशी दिसते बोल.
कशी दिसते मी?
माझ्या दोन वेण्या कशा वाटतेत बता. माझ्या दोन वेण्या.
दोन महिने.
कसं दिसती?
कशी दिसते म्हणजे इकडे इधर आ. तर
इकडे
इधर इधर आ जा, इधर आ जा, इधर आ. हा हा आवा.
मैंने गायू का बड़ी
दिदे, इकडे ये.
मैंने गायू का बहुत मुश्किल से बनाया है.
इधर आ, दिदे इकडे या बोल, दिदे इकडे या.
इकडे दीदी.
इकडे या.
मैंने गाय को बड़ा मुश्किल से बनाया था, हो ही नहीं रहा था.
खड़े हो ना.
खडे हो ना. बाल धुतलेला आहे आणि हिटर पशी बसलेली हो का हिटर.
सुका भी
ए, इधर आ, इधर आ. आपल्याकडे गरमी खूप आहे वाटतं. तुम्हाला एक गोष्ट सांगते, गायूची 2 तास लावली पिलून. काय चुट्या तसली सेम मागते ती बनवून. तर काय नाही, तुम्हाला सांगते, ताईंची खूप कमेंट पण आहे काल त्या दिवशी टाकलेल्या व्हिडिओमध्ये. तेरा दिखा दे तो.
दो चोटी.
बघितलं का? उधर ही बैठ के दिखा ना.
मैंने मम्मा का हाथ खा लिया गलती से. मम्मा.
माझ्या हाताला बघा काढते. मग तर तुम्हाला सांगायचं आहे, मावशीने ताई लोकांनी सांगितलं गायू किती वर्षाची आहे म्हणून म्हणते. व्हिडिओ नाही बघितलं की कसं करणार? तुम्हाला व्हिडिओ बघायचं खूप सोडून दिलेलं आहे, कारण का नाही, त्यामुळे तुम्हाला गायूची वय किती आहे, गायू किती वर्षाची झाली, गायू किती मोठी झाली आहे नाही, गायू किती मोठी झाली सर्व बघत बघत. राजश्रीला किती वर्ष झाले, दादूला पण जाऊन किती वर्ष दोघांना झाले. हे बघा दोघां दोघ चोटी. तर मी उत्तर देईन तुम्हाला ताई. आता सर्वांनी ते व्हिडिओमध्ये बघितलेत ना, सर्वांचं कमेंट बघा. ह्याच्या आधी 2-3 दिवसाआधी टाकलेले व्हिडिओ, त्याच्यामध्ये कमेंट आहे. नावं विसरून गेली, कारण आता तुम्ही आजकाल बघत नाही, कमेंट करत नाही, त्यामुळे कुठलं राहतंय ध्यानात सांगा बरं. त्यामुळे ना गायू किती मोठी झाली ताई, तर मनापासून धन्यवाद. स्मिता ताईचं तर माहीत आहे. हे बघा. तर
मला कसं करते यार?
मराठी बोल रही ना, तर मराठी, हा, मराठी बोलायला लाव ताई, बरं वाटेल. हा, टिकली टिकली नाही लावली असं बोलायचं तर.
नाही लावली.
नाही.
बीबी नाही लावली.
मी पण नाही लावली. हा, अच्छा, मम्मीने लावली का?
मम्मी लावली.
उनसे बात करो, जेवण केला वगैरह पूछो.
जेवण केलं का?
जेवण केलं.
मी जेवले बोला. अभी मी पालकपुरी खाल्ली.
मी पालकपुरी, पापड खाई.
हा, पापड, पालकपुरी, वटाण्याचं कालवण बोल, वटाण्याचं कालवण.
वटाण्याचे खाऊन.
चपाती.
चपाती.
फुलके.
फुलके.
अपना ऐसे चला मत.
नहीं, मैंने चपाती नहीं खाई है, आपने नहीं बनाई.
देख पिलू, नहीं बनाई बोल रही है, देख. बघितलं का? चावल.
नहीं, हाँ, खाई.
चावल?
चावल भी खाई मैंने.
मटर की ये वटाण्याची भाजी?
हाँ, खाई.
हा, सगळं. चहा?
तब फिर?
चहा, चहा.
चहा?
चहा.
खाया. खाया को क्या होते हैं?
खाल्लं मी, चहा पण पेले, चहा पेले, चहा भर पुरी खाल्ली, चहा पुरी खाल्ली बोल.
चहा पूरी खाई.
हा, तर चला, मराठी ताई शिकव गायूला, आम्हाला बरं वाटेल बघायला. हो ताई, नक्कीच. मराठी येते गायूला तशी, आपण शिकवलं मुलांना तर येते. तर केस आहे तेवढी गेली माझी, सगळी काढली. तर काय खूप बोलायचं होतं का असतं. तर चला, ए बाय करू आम्ही. किशा, ए किशा, छोड.
बाय.
माझी चोटी कशी वाटते बोलो माझी
माझी चोटी कशी वाटती?
नक्कीच कमेंट मध्ये सांगा.
तुम्ही बोल, तुम्ही बोल.
हा, तू बी नाही, दिदे तू बोल ना, असं बोलायचं. दिदे तू बोल.
तू बोल को क्या बोलते हैं?
दीदी को बोलते, दीदी तू बोल, तू पण सांग ना, तू पण सांग ना, बोल.
तू पण सांग ना.
मेरी चोटी कैसे लग रही है?
नाही, तू गाई माझ्या चोटीबद्दल सांग, बोल, माझ्या शेंड्याबद्दल सांग.
चोटी कैसे लगती को बोलते हैं?
उसको क्या बोलते बघा, उसको ऐसे बोलते, माझ्या दोन वेण्या कशा वाटते, असं करायचं.
माझं दोन वेण्या कसं वाटते होते?
बहुत अच्छा लग रहा है.
इधर इधर बोल, माझ्या दोन वेण्या कशा वाटल्या?
तुझं, तुझं.
हाँ.
तुझं.
मेरा बहुत अच्छी चोटी है.
मेरा नहीं, माझं.
हाँ, क्या बोलूं अभी?
माझं
माझ्या चोटी अच्छी अच्छी.
बघितलं का? देख तू हिंदी में मेरा बोल रही.
अच्छी को क्या बोलते छान बोलते, छान.
ओ!
छान बोलते.
माझी चोटी छान.
बघितलं, अच्छी को क्या बोलते?
छान बोला क्या इसकी चोटी?
छान, छान, छान. बघितलं का त्याला कसं येतं? तुम्ही म्हणताय येत नाही मराठी, बोलली का नाही?
बात करो मराठी में.
बोल, मैंने सही बोला क्या? बोलो, ये मुंह में ले
को क्या बोलते हैं? इसकी चोटी को आता है क्या?
वेणी. वेणी वो बोलते, कशी वाटली दीदीची चोटी? दादी वेणी, दीदीची वेणी कशी वाटली?
छान वाटली का?
हा, खूप छान, खूप छान. नहीं, ये नहीं तो डालते मुंह में तो बोलो.
खाना डालते हैं मुंह में.
हाँ, खाना खाते बस, खाना नहीं, वो बोलते जेवायचं असतं का फक्त?
फक्त जेवण असतं.
हो, बघ, अभि बोलो, मी मराठी शिकले का नाही सांगा, बोलो.
मी मराठी शिकले का ना?
लवकर कमेंट करा.
लवकर कमेंट करा.
आपण ह्या चॅनलवर माझी मराठीचा क्लास घेऊया, बोल.
आपण मराठी पर
ह्या चॅनलवर
या चॅनल पर
फक्त माझा मराठी क्लास, फक्त माझा मराठी क्लास.
फक्त माझा मराठी क्लास.
नक्कीच लाईक करा व्हिडिओला.
नक्कीच लाईक करा व्हिडिओला.
माझ्या मराठी, ओय, बाल उखाड दिया. हा, चलो, माझी आता मी बाय बाय करते, बोलो.
आता मी बाय बाय करते.
हा.
बाय.
बाय.
हा, नक्की सांगा. ये देखो, ऐसे देख के बोलते. माझ्या वेण्या नक्की सांगा, बघून कमेंट करा, बोलो.
इथे तर नाही होली मेरी.
ऐसे पीछे से लेते हैं ना, ये क्या है इधर ऐसे, ये देखो, हाँ.
चोटी.
ऐसे घूम के बता ना, माझ्या चोट्या कशा वाटल्या, माझ्या वेण्या बोल.
मला वेण्या कशा वाटल्या?
Bye bye, take care.
bye Bye.
काळजी घ्या तुम्ही.
काळजी घ्या तुम्ही.
मला आशीर्वाद द्या.
मला आशीर्वाद द्या.
प्रेम द्या.
प्रेम द्या.
तर तुमची गायू आहे लाडकी मी.
तुमची गायू लाडकी मी.
हा, त्यासाठी खूप सारा प्रेम द्या. मराठी ऐकण्यासाठी नहीं बोला क्यों?
नहीं बोला मुझे. मुझे याद नहीं मुझे.
बोलो, मी लाडकी गायू आहे.
मैं लाडकी गायू है.
सर्वांची.
सर्वांची.
तर हा, चलो, मराठी शिकली बोल. मी मराठी शिकले.
मी मराठी शिकले.
चला, काळजी घ्या. आजची मराठी. नहीं नहीं नहीं, बचाव दे रे. हाँ, ऐसे नहीं बोलते, अब मारेंगे, देखो वो मराठी नहीं बोलेगी तो डांटते हैं. तर चला, गायूची मराठी कशी वाटली नक्की सांगा, ठीक आहे. तर बाय, धन्यवाद.